घरफोडी प्रकरणात 1,52,650 रुपयांचा ऐवज हस्तगत. नवापूर पोलिसांची प्रभावी कारवाई, एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात. नवापूर शहरातील शास्त्रीनगर भागात घडलेल्या घरफोडी प्रकरणात 1,52,650 रुपये किमतीचा चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात नवापूर पोलिसांना यश आले असून या प्रकरणात एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेण्यात आला आहे. पोलिसांच्या तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे उघडकीस आलेला हा गुन्हा परिसरातील नागरिकांसाठी धोक्याची घंटा ठरली आहे. गुन्ह्याचा घटना व तपशील. गुन्हा नोंद क्रमांक 386/2025, गुन्हा दाखल दिनांक 22 जून 2025, कायदेशीर कलमे भादवी कलम 331(1), 305. फिर्यादी जयेश शंकर वसावे, वय 32 वर्ष, राहणार शास्त्रीनगर, नवापूर. जयेश वसावे हे कुटुंबासह घरात झोपलेले असताना 21 जून रोजी रात्री 10 ते 22 जून सकाळी 6 वाजेच्या दरम्यान चोरट्याने घराच्या मागच्या दरवाजाची कडी तोडून प्रवेश केला आणि घरातील दोन अँड्रॉइड मोबाईल फोन, सोन्याची पोत, झुंबर, मनगटी घड्याळ असा एकूण 1,52,650 रुपयांचा ऐवज चोरीला गेला. पोलीस तपासाची दिशा आणि कामगिरी. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक अभिषेक दिलीप पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत तातडीने विशेष तपास पथक तयार केले. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार तपास शास्त्रीनगरमधील एका विधी संघर्षग्रस्त बालकाकडे वळवण्यात आला. बालकाकडून चोरी कबूल, मुद्देमाल जप्त. पोलिसांनी संशयित बालकाच्या घरी छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. आईच्या उपस्थितीत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची स्वीकृती दिली. त्याच्या घरातून संपूर्ण चोरीचा ऐवज पंचनामा करून जप्त करण्यात आला. यात मोबाईल, सोन्याचे दागिने आणि घड्याळाचा समावेश आहे. कार्यवाहीत सहभागी अधिकारी व पोलीस कर्मचारी. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार अमोल जाधव, दिनेश कुमार वसोले, पोलीस शिपाई दिनकर चव्हाण, दिनेश बाविस्कर, संजय गावित, महिला पोलीस नाईक भारती आगळे, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे यांच्या मार्फत पुढील तपास सुरू आहे. नागरिकांसाठी पोलिसांचे आवाहन. नवापूर शहरातील सर्व नागरिकांना आपल्या घराच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. विशेषतः असे कॅमेरे रस्त्यावर जाणाऱ्या लोकांना स्पष्ट दिसतील अशा ठिकाणी लावण्याचे आवाहन आहे. या कामगिरीमुळे नवापूर पोलिसांनी नागरिकांमध्ये विश्वास आणि सुरक्षिततेची भावना निर्माण केली आहे. लवकरच गुन्हा उघडकीस आणून चोरीचा ऐवज हस्तगत केल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.